Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण V2 वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. I write, मी लिहिते. जेव्हा आपण V1 वापरतो तेव्हा ती क्रिया प्रेझेंटमध्ये होते, पण V2 वापरल्यानंतर ती पास्टमध्ये झालेली असते. I wrote, मी लिहिले. ही गोष्ट आपण पास्टमध्ये काल, परवा किंवा त्याआधी केलेली आहे. I wrote, मी लिहिले. राईट हे V1 आहे, रोट हे V2 आहे, रिटन हे V3 आहे आणि रायटिंग हे V4 आहे. आपण V1 वापरतो, V2, V3 का V4 यावरून त्या वाक्याचा काळ ठरत असतो. I wrote, मी लिहिले. He wrote, त्याने लिहिले. प्रेझेंट tense मध्ये आपण मूळ क्रियापदाच्या पहिल्या रूपाला म्हणजेच V1ला ही, शी, इटचा जेव्हा आपण वापर करतो तेव्हा एस, ES किंवा IES प्रत्यय लावतो, परंतु V2 वापरताना ते लावण्याची गरज नाही. He wrote, त्याने लिहिले. She wrote, तिने लिहिले. You wrote, तू लिहिले आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहिले. We wrote, आम्ही लिहिले. They wrote, त्यांनी लिहिले. एखादा सिंग्युलर नेम असेल तर रिया रोट, रियाने लिहिले. राहुल रोट, राहुलने लिहिले. निगेटिव्ह सेंटेन्स करताना डीडचा वापर करायचा आहे. पास्टसाठी आपण डीड वापरल्यामुळे इथे मूळ क्रियापदाचं दुसरं रूप घेण्याची गरज नाही. इथे आपण V1 वापरणार आहोत, कारण पास्टसाठी आपण डीड घेतलेला आहे. I did not write, मी लिहिले नाही. He did not write, त्याने लिहिले नाही. She did not write, तिने लिहिले नाही. You did not write, तू लिहिले नाही आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहिले नाही. We did not write, आम्ही लिहिले नाही. Riya did not write, रियाने लिहिले नाही. Rahul did not write, राहुलने लिहिले नाही. प्रश्न तयार करताना डीड वाक्याच्या सुरुवातीला येणार आहे, त्यानंतर येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि इथे V1 वापरायचा आहे, कारण पास्टसाठी आपण डीड वापरलेला आहे. Did I write, मी लिहिले आहे का? Did he write, त्याने लिहिले आहे का? Did she write, did she write, तिने लिहिले आहे का? Did you write, तू लिहिले आहे का? Did you write आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहिले आहे का? Did we write, आम्ही लिहिले आहे का? Did they write, त्यांनी लिहिले आहे का? Did Riya write, रियाने लिहिले आहे का? Did Rahul write, राहुलने लिहिले आहे का?
नकारार्थी प्रश्न करताना did नॉटचा यूज करायचा आहे. इथे आपण did नॉटचं संक्षिप्त रूप डिडंटचा यूज केलेला आहे. Didn't I write? मी लिहिले नाही का? ज्याप्रमाणे लिहिले आहे का असा आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, त्याचप्रमाणे लिहिले नाही का असा देखील आपण प्रश्न विचारू शकतो. Didn't I write? मी लिहिले नाही का? Didn't he write? त्याने लिहिले नाही का? Didn't she write? तिने लिहिले नाही का? Didn't you write? तू लिहिले नाही का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहिले नाही का? Didn't we write? आम्ही लिहिले नाही का? Didn't they write? त्यांनी लिहिले नाही का? Didn't Riya write? रियाने लिहिले नाही का? Didn't Rahul write? राहुलने लिहिले नाही का? आणखी काही क्रियापदांचा वापर करून आपण सेंटेन्सेस बनवूयात. I made, मी बनवले. मेड हे V2 आहे आणि मेक हे V1 आहे. जेव्हा निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं आहे तेव्हा आपण V1 वापरायचं आहे, कारण आपण वाक्यामध्ये डीडचा वापर करतो. I made, मी बनवले आणि negative I did not make, इथे V1 येणार आहे. मी बनवले नाही. I came, मी आले. केम हे V2 आहे आणि I did not come, come हे V1 वापरून निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं आहे. I did not come, मी आले नाही. I changed, मी बदलले. I did not change, मी बदलले नाही. He changed, त्याने बदलले. I did, I did, मी केले. He did, त्याने केले. She did, तिने केले. They did, त्यांनी केले. We did, आम्ही केले. I decided, मी ठरवले. डिसायडेड हे V2 आहे. He decided, त्याने ठरवले. She decided, तिने ठरवले. They decided, त्यांनी ठरवले. We decided, आम्ही ठरवले. निगेटिव्ह सेंटेन्स करताना डीडचा यूज करायचा आहे आणि V1 वापरायचा आहे. I did not decide, मी ठरवले नाही. He did not decide, त्याने ठरवले नाही. She did not decide, तिने ठरवले नाही. We did not decide, आम्ही ठरवले नाही. They did not decide, त्यांनी ठरवले नाही. I thought, मी विचार केला. V2. He thought, त्याने विचार केला. She thought, तिने विचार केला. They thought, त्यांनी विचार केला. We thought, आम्ही विचार केला. You thought, तू विचार केला. आणि negative I did not think. Think हे V1 आहे. I did not think, मी विचार केला नाही. He did not think, त्याने विचार केला नाही. She did not think, तिने विचार केला नाही. You did not think, तू विचार केला नाही. We did not think, आम्ही विचार केला नाही.
I visited, मी भेट दिली. He visited, त्याने भेट दिली. She visited, तिने भेट दिली. They visited, त्यांनी भेट दिली. We visited, आम्ही भेट दिली. You visited, तू भेट दिली. Negative, I did not visit, मी भेट दिली नाही. He did not visit, त्याने भेट दिली नाही. She did not visit, तिने भेट दिली नाही. We did not visit, आम्ही भेट दिली नाही. They did not visit, त्यांनी भेट दिली नाही. I entered, ED. I entered, मी प्रवेश केला. He entered, त्याने प्रवेश केला. She entered, तिने प्रवेश केला. We entered, आम्ही प्रवेश केला. They entered, त्यांनी प्रवेश केला. आणि negative, I did not enter, I did not enter, ED लावण्याची गरज नाही. V1. I did not enter, कारण पास्टसाठी आपण did घेतलेला आहे. I did not enter, मी प्रवेश केला नाही. He did not enter, त्याने प्रवेश केला नाही. She did not enter, तिने प्रवेश केला नाही. We did not enter, आम्ही प्रवेश केला नाही. They did not enter, त्यांनी प्रवेश केला नाही. You did not enter, एक वचन असेल तर तू प्रवेश केला नाही आणि अनेक वचन असेल तर तुम्ही प्रवेश केला नाही. I invited, I invited, मी आमंत्रण दिले. He invited, त्याने आमंत्रण दिले. She invited, तिने आमंत्रण दिले. We invited, आम्ही आमंत्रण दिले. You invited, तू आमंत्रण दिले. आणि negative, I did not invite, D लावण्याची गरज नाही. I did not invite. He did not invite, त्याने आमंत्रण दिले नाही. She did not invite, तिने आमंत्रण दिले नाही. We did not invite, आम्ही आमंत्रण दिले नाही. They did not invite, त्यांनी आमंत्रण दिले नाही. I tried, मी प्रयत्न केला. He tried, त्याने प्रयत्न केला. She tried, तिने प्रयत्न केला. We tried, आम्ही प्रयत्न केला. You tried, तू प्रयत्न केला. They tried, त्यांनी प्रयत्न केला. आणि negative, I did not try, इथे ट्राईड येणार नाही, V1 वापरायचं आहे. ट्राईड हे V2 आहे. I did not try, मी प्रयत्न केला नाही. I did not try, मी प्रयत्न केला नाही. He did not try, त्याने प्रयत्न केला नाही. She did not try, तिने प्रयत्न केला नाही. You did not try, तू प्रयत्न केला नाही. We did not try, आम्ही प्रयत्न केला नाही. They did not try, त्यांनी प्रयत्न केला नाही. I explained, मी स्पष्ट केले. He explained, त्याने स्पष्ट केले. She explained, तिने स्पष्ट केले. You explained, तू स्पष्ट केले. We explained, आम्ही स्पष्ट केले. They explained, त्यांनी स्पष्ट केले.
आणि negative, I did not explain. मी स्पष्ट केले नाही. He did not explain. त्याने स्पष्ट केले नाही. She did not explain. तिने स्पष्ट केले नाही. We did not explain. आम्ही स्पष्ट केले नाही. They did not explain. त्यांनी स्पष्ट केले नाही. I answered. मी उत्तर दिले. He answered. त्याने उत्तर दिले. She answered. तिने उत्तर दिले. We answered. आम्ही उत्तर दिले. They answered. त्यांनी उत्तर दिले. I did not answer. I did not answer. ED लावण्याची गरज नाही. He did not answer. त्याने उत्तर दिले नाही. She did not answer. तिने उत्तर दिले नाही. We did not answer. आम्ही उत्तर दिले नाही. They did not answer. त्यांनी उत्तर दिले नाही. I helped. मी मदत केली. He helped. त्याने मदत केली. She helped. तिने मदत केली. You helped. तू मदत केली किंवा तुम्ही मदत केली. We helped. आम्ही मदत केली आणि they helped. त्यांनी मदत केली. आणि negative, I did not help. ED लावण्याची गरज नाही. I did not help. He did not help. त्याने मदत केली नाही. She did not help. तिने मदत केली नाही. We did not help. आम्ही मदत केली नाही. They did not help. त्यांनी हेल्प केली नाही किंवा मदत केली नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण V2 वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.